नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका मराठी, हिंदी, इंग्रजी, त्यानंतर गणित, मॅथमॅटिक्स सेमीच्या मुलांचा, त्यानंतर विज्ञान मराठी मीडियमच्या मुलांचा आणि सेमीच्या मुलांसाठी जनरल सायन्स आणि समाजशास्त्र या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यासारख्या इतर वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या अभ्यासायला मिळतील. इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी. प्रश्न पहिला. सर्व प्रश्नपत्रिका या वीस गुणांच्या आहेत, काळजीपूर्वक बघा. एका वाक्यात उत्तरे पहिला प्रश्न, त्यानंतर जोड्या लावा. तिसऱ्या विभागावर आधारित ह्या क्वेश्चन पेपर आहेत. पुढचा विषय इंग्लिश. त्यानंतर गणित, सेमीच्या विद्यार्थ्यांची मॅथ्सचे क्वेश्चन पेपर. त्यानंतर सामान्य विज्ञान वीस गुणांची प्रश्नपत्रिका. त्यानंतर science and tech general science सेमीच्या विद्यार्थ्यांचा पेपर, त्यासाठी विचारलेले प्रश्न, त्यांची उत्तरं. पुढचा विषय समाजशास्त्र, शेवटची प्रश्नपत्रिका, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्रावर आधारित. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्या पाहण्यासाठी Shubhada Vidyalay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.